विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने वैजापूर तालुक्यातील राजकीय घडामोडींनी वेग धरला असून शिवसेना ठाकरे गटातून माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांची एक्झिट होताच डॉक्टर दिनेश परदेशी यांची एंट्रीची चर्चा सध्या जोर धरून आहे. अशातच उद्धव ठाकरे यांचा वैजापूर दौराही निश्चित झाला आहे. 15 सप्टेंबर रोजी उद्धव ठाकरे यांची वैजापूर शहरात सभा असणार आहे. या सभेदरम्यानच डॉक्टर दिनेश परदेशी हे भाजपाला जय महाराष्ट्र करत आपल्या हातात शिवबंधन बांधणार असल्याची माहितीही विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. तर वैजापूर तालुक्यातील प्रत्येक कट्ट्यावर सध्या डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या प्रवेशाचीच चर्चा जोर धरून आहे. आमदार बोरनारेंना टक्कर देण्यासाठी डॉक्टर दिनेश परदेशी हे योग्य उमेदवार असल्याचे देखील सूर सध्या नागरिकांमधून निघत आहे. वैजापूर तालुक्यात मोठा राजकीय भूकंप येणार असून वैजापूर तालुक्यातील राजकारणाची संपूर्ण समीकरणे या भूकंपानंतर बदलणार आहेत. आता विधानसभेची निवडणूक ही टक्कर देणारी ठरणार आहे.